नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आमच्या KULDHARM KULACHAR यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती. चला तर आपण पाहूया. मकर संक्रांत हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. हा सण फक्त जानेवारी महिन्याच्या चौदाव्या किंवा पंधराव्या दिवशी येतो. म्हणजेच इंग्रजी दिनदर्शिकेनुसार मकर संक्रांतीचा सण चौदा किंवा पंधरा जानेवारीला साजरा केला जातो. दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांती कधी साजरी केली जाईल हे जाणून घेऊया. दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांती पंधरा जानेवारी म्हणजेच उद्या साजरी केली जाईल. या दिवशी सूर्यदेव धनुराशीतून बाहेर पडून पहाटे दोन वाजून चोपन्न मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करेल. या प्रसंगी शुभमुहूर्त खालीलप्रमाणे असेल. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ सात वाजून पंधरा मिनिटांनी ते सहा वाजून एकवीस मिनिटापर्यंत आहे. मकर संक्रांतीचा महापुण्यकाळ सात वाजून पंधरा मिनिटे ते नऊ वाजून सहा मिनिटापर्यंत आहे. वेदांमध्ये मकर संक्रांतीला महापर्व म्हणूनही ओळखले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान केल्याने सर्व त्रास दूर होतात असे म्हणतात. त्यामुळे या दिवशी दान, तपस्या आणि नामजप याचे विशेष महत्त्व आहे. पवित्र नदीत स्नान करणे, भगवान सूर्याला नैवेद्य अर्पण करणे, दान किंवा दक्षिणा देणे, श्राद्धविधी करणे आणि व्रत पाळणे यासारखे सर्व प्रकारचे शुभकार्य मकर संक्रांतीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर केले जातात. मकर संक्रांतीच्या दिवशी पाण्यात काळे तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान केल्याने कुंडलीतील ग्रहदोष दूर होतात. यासोबतच सूर्यदेवाची कृपाही प्राप्त होते. नवीन वर्षाचा पहिला सण अर्थात मकर संक्रांतीचा अवघ्या एका दिवसावर येऊन ठेपला आहे. पंधरा जानेवारीला जगभरात मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. लहानांपासून ते अगदी थोड्या मोठ्यांपर्यंत सगळेच जण हा सण अगदी उत्साहात साजरा करतात. पण मकर संक्रांतीच्या सणाचे महत्त्व नेमकं काय? तसेच मकर संक्रांत ही एक नाही तर तीन दिवस साजरी केली जाते हे फार कमी लोकांना माहीत आहे. त्यामुळेच संक्रांतीच्या या तीन दिवसाचं पारंपरिक महत्त्व नेमकं काय आहे ते समजून घेऊयात. मकर संक्रांतीचा हा सण भोगी, संक्रांत आणि किंक्रांत अशा तीन दिवसाचा असतो. या तिन्ही दिवसाचे महत्त्व जाणून घेऊयात. असे म्हटले जाते, न खाई भोगी तो सदा रोगी. असं उगाचच म्हणलं जात नाही हे आपल्याला कळून येईलच. मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी भोगी हा सण साजरा केला जातो. भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. भोगी शब्द भुंज या धातूपासून बनला आहे. याचा अर्थ उपभोगणे. त्याप्रमाणे या दिवशी कष्टाने कमावलेली भाकर देवाला अर्पण केली जाते आणि अन्नधान्याची भरभराट राहू दे अशी प्रार्थना केली जाते. शेतात आलेल्या नवीन पिकांचा उपभोग घेणे म्हणजेच भोगी.
त्यामुळे शेतात उगवल्या जाणाऱ्या विविध भाज्यांपासून एक भाजी तिळाचा कूट घालून तयार केली जाते. त्याबरोबर मुगाच्या डाळीची खिचडी असा बेत या दिवशी केला जातो. दुसरा दिवस मकर संक्रांत. खरे तर संक्रांतीचा दुसरा दिवस हा मकर संक्रांतीचा आहे. मकर हा शब्द मकर राशीशी संबंधित आहे, तर संक्रांती याचा अर्थ संक्रमण असा आहे. या दिवशी सूर्य धनुराशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो. मकर राशीत संक्रमण होण्याच्या कारणामुळेच याला मकर संक्रांत असे म्हणतात. अनेक ठिकाणी मकर संक्रांतीला खिचडी, उत्तरायण, तीळ संक्रांती असेही म्हणतात. या दिवशी महिला घरी हळदी कुंकू करतात आणि एकमेकांना वाण देतात. तसेच या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात. नात्यातला गोडवा वाढावा यासाठी या दिवशी एकमेकांना तिळगुळही दिले जातात. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आमचा तीळ सांडू नका, आमच्याशी कधी भांडू नका, असे शुभेच्छाही या दिवशी एकमेकांना दिल्या जातात. मकर संक्रांतीला हलव्याचे दागिने घालण्याची परंपरा. नवविवाहित दाम्पत्यासाठी पहिली मकर संक्रांत खूप विशेष अशी मानली जाते. मकर संक्रांतीला नववधूला तसेच जावयालाही काळे कपडे आणि हलव्याचे दागिने भेट दिले जातात. हलव्याचा हार, नारळ, कानातले, बाजूबंद, नथ, बांगड्या अशी आभूषणे तयार केली जातात. बाळाच्या पहिल्या संक्रांतीनिमित्त तिला बोरन्हाण करतात. त्याला काळ्या रंगाचे कपडे परिधान करून अंगावर हलव्याचे दागिने, डोक्यावर मुकुट, हातात बासरी, बाजूबंद, कंबरपट्टा लावून कृष्णासारखं सजवलं जातं. हलव्याचे दागिने साखरगोळे, तीळ, कॅनव्हास, धागे आणि साखरेच्या पाकात बनवले जातात. म्हणून मकर संक्रांतीला वाण देतात. मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू समारंभ केला जातो. सूर्याच्या उत्तरायणामध्ये हळदी कुंकू करणे हे लाभदायक असते. हळदी कुंकूच्या माध्यमातून आपण सुवासिनींच्या रूपात घरी आलेल्या आदिशक्तीची पूजा करतो, त्यांना वाण देतो. म्हणजे दुसऱ्या जीवातील देवत्वाला तन मन धनाने शरण जातो. त्यामुळे वाण देताना वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्या वस्तू द्याव्यात. तिसरा दिवस किंक्रांत. संक्रांतीचा शेवटचा दिवस हा किंक्रांतीचा असतो. या दिवशी संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासुरा नावाच्या राक्षसाला ठार मारले अशी आख्यायिका आहे. त्यामुळे हा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. तर मंडळी, आपल्याला आमची माहिती कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. धन्यवाद.